स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार सर्वांना. जर ब्रह्मांडाने तुम्हाला काही खास उद्देशासाठी निवडलं असेल तर तुम्ही साधारण व्यक्ती नाही आहात. ब्रह्मांडात जन्माला आलेली प्रत्येक व्यक्ती ही साधारण असते, पण त्याच्याकडून असाधारण आणि महान कार्य घडवले जातात. त्या साधारण व्यक्तीला असाधारण आणि महान बनवण्यासाठी त्याला ब्रह्मांडाचे अनेक नियम आणि प्रक्रियेमधून जावे लागते आणि त्याच तो उत्तीर्ण झाला तर त्याला असाधारण गोष्टी करायला लावल्या जातात आणि तो महान व्यक्ती म्हटला जातो. मित्रांनो, जर तुम्हालाही ब्रह्मांडाचे विशिष्ट उद्देश हेतूसाठी निवडले असेल तर त्याची लक्षणे काय असतील? अशी कोणती संकेत चिन्हे आहेत जी आपल्याला सांगतात की ब्रह्मांड आपल्याला एक असाधारण मनुष्य बनवत आहे? आज आपण याबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, परमात्म्याने आपल्याला निवडलं आहे, त्यामुळे आपल्याला काही डिफरन्स बनवतो, काहीतरी खास विशेष रूप बनवतो. सर्व शक्तिमान परमात्मा, ज्याच्या इच्छेशिवाय एक पानही हलत नाही, ज्या भगवंतापासून हा संपूर्ण ब्रह्मांड संचालित आहे, त्याने तुम्हाला निवडलं. तुमच्या निर्मितीचे रहस्य उलगडण्यासाठी तुम्हाला अनेक संकेत दिले जातात. तुम्हाला अनेक प्रकारे सांगितलं जातं की तुम्ही खास आहात, तुमच्यावर काही विशेष कृपा आहे, काही खास ब्लेसिंग आहेत. तर अशी कोणती इशारे संकेत आहेत जे सांगतात की तुमची निवड झाली आहे, तुम्ही सिलेक्टेड आहात? म्हणून जेव्हा तुमची निवड भगवंताने केली तेव्हा पहिले संकेत म्हणजे तुमच्यात काम, क्रोध, आसक्ती, माया, लोभ, अहंकार या भावना बिलकुल नसतातच, नाच्याबरोबर असतात. या गोष्टी थोड्या प्रमाणात सांसारिक रूप दाखवण्यासाठी राहू शकतात, पण ते नाहीच्या बरोबरीनेच असतात, कमी होऊ लागतात, मिनिमम घडू लागतात. आम्ही असे म्हणत नाही की भावना शून्यच्या बरोबरीने असेल. मित्रांनो, तुम्ही या भावनांच्या वेगवेगळ्या स्टेजवर असाल, त्यामुळे कदाचित तुम्हाला कधीकधी थोडा राग येईल, थोडासा लोभाचा अंश येतो. या गोष्टी तुमच्या आत राहतात, पण तुमच्यावर हावी होऊ शकत नाही. तुमचे त्यांच्यावर पूर्ण कंट्रोल असतो. कधीकधी राग येणेही योग्य असतं. कोणी आपल्या देशाचा अपमान केला तर आपल्याला राग यायलाच हवा, पण राग आपल्यावर वर्चस्व गाजवत नाही, पण आपण आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकतो. या भावना तुमच्या आत जरूर येतात मित्रांनो, त्या येईपर्यंत तुमचं नियंत्रण नाही, परंतु त्या आल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर ओव्हरकम मिळवून त्याच्यावर ओव्हरकम करू शकता. त्यामुळे तुम्ही नक्कीच परमात्म्याने सिलेक्टेड व्यक्ती आहात, तुम्ही खास आहात, देवाची तुमच्यावर विशेष कृपा आहे. नंबर 2, भगवंताचे स्मरण तुमच्या हृदयात कायम असेल. दिवसभर सांसारिक कामातही कुठेतरी परमात्म्याशी अतूट संबंध डीप कनेक्शन कायम राहतं. जर तुम्हाला माहीत आहे की तुम्ही जे काही करत आहात ते देवाला समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच भगवंताने निवडलेले आहात. तुम्ही खास आहात. मित्रांनो, तुम्ही असाधारण आहात. तुम्ही जगापेक्षा डिफरंट आहात. असे नाही की तुम्ही तुमच्या कामाकडे इग्नोर करणार, संसाराचे काम करणार, उत्तम पद्धतीने करणार, ते सुंदरपणे करणार. या संसाराच्या कामांना कळू नये की तुमचे मन इतक्या गोष्टींमध्ये लागलं आहे, परमात्मामध्ये गुंतले आहात. संसाराचे कामांवर इफेक्ट अजिबात होत नाही, पण त्या कामांमधून वेळ मिळताच सकाळ संध्याकाळ वेळ त्या भगवंताच्या भक्तीत घालवणार, त्या भगवंताच्या स्मरणात घालवणार, नामस्मरणात वेळ घालवणार, उपासनेत खर्च कराल आणि तुम्हाला ते जाणवेल. एक भावना तुमच्यात राहते, स्मृती टिकते, नामस्मरण राहते. मग तुम्ही नक्कीच सिलेक्टेड आहात, अलौकिक आहात, विशेष आहात. नंबर 3, तुम्हाला विविध अलौकिक गोष्टी जाणवू लागतात. स्वप्नात डायरेक्ट साधू संत पॉझिटिव्ह लोक येतात. हे जरुरी नाही की साधू संतच दिसले पाहिजेत, तर संत सदृश वृत्तीची लोकांचं दर्शन देखील तुमच्या स्वप्नात तुम्हाला होतील. अशा अनेक गोष्टी असतील ज्या अलौकिक असतील. तुम्हाला असे वाटते की माझ्यासोबत नेहमीच काही सकारात्मक पॉझिटिव्ह शक्ती आहे. परमात्म्याशी संबंधित कोणतीही गोष्ट, जसे मोरपंख भेटणं, सकाळी घंटानाद ऐकायला येणं, ओम ओंकार ध्वनी ऐकू येणं किंवा प्रत्येक ठिकाणी कोणीतरी माझ्यासोबत आहे असं तुम्हाला वाटणं, कोणीतरी मला मदत करतंय, कोणीतरी मला गायडन्स मार्गदर्शन करतंय, अशी भावना तुम्हाला असाधारण विलक्षण बनवतं. तुमची निवड झाली आहे. तुम्ही गर्दीचा भाग नाही आहात, तुम्ही जगापासून वेगळे आहात. क्रमांक 4, समाजाप्रती असलेल्या तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडताना तुम्हाला अशा कामासाठी वेळ काढता. तुम्ही संकटात सापडलेल्या गरीब, असहाय्य आणि लाचार लोकांचा यथासंभव मदत करता. आपत्ती आणि विपदांमध्ये मानव आणि प्राण्यांना सर्व प्रकारे मदत करा. वृद्ध असहाय्य लोकांची समर्पणाने सेवा करणे हे आपले कर्तव्य मानता. त्यामुळे तुम्ही नक्कीच सिलेक्टेड आहात. तुम्ही एक असाधारण व्यक्ती आहात. मित्रांनो, हा प्रत्येकाचा बसचा खेळ नाही. प्रत्येकजण हे करू शकत नाही. पुन्हा पुन्हा ही फिलिंग तुमच्या मनात येते आणि जर तुम्ही ही फिलिंग अंमलात आणली तर तुम्ही साधारण व्यक्ती अजिबात नाही. तुम्ही नक्कीच जगासाठी आदर्श बनता. जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक स्वार्थाच्या वर उठून समाजासाठी काम करत असाल ना, तर तुम्ही आता साधारण राहत नाही. तुम्ही खास बनता, तुम्ही महान बनता. नंबर 5, तुमची सहा इंद्रिये सक्रिय झाली आहेत. तुम्हाला पूर्वाभास होतो, भविष्यातील घटनांचा अंदाज येतो. अशा लोकांच्या बाबतीत अधिक घडते. त्यांना जीवन मरणाचा खेळ समजतो. भविष्यातील होणाऱ्या घटनाबद्दल असे लोक जे अशा गोष्टींशी कनेक्टेड असतात. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. कधीकधी सर्वसाधारणपणे काहीतरी म्हणायचे की नाही, ही गोष्ट अशी नाही, पण हे अशा प्रकारे केलं पाहिजे. जर ते असे म्हटले असेल तर याचा अर्थ असा आहे की कोणीतरी दैवी शक्ती त्यांच्याद्वारे हिंट, इशारा देत आहे की हे कार्य अशा प्रकारे केले पाहिजेत. तुम्ही दिलेल्या सूचना तुमच्या आतून येतात, त्या सूचना तुमच्या अंतरात्म्यातून येतात. दैवी शक्ती तुम्हाला गाईड करते, मार्गदर्शन करते. तुमचा कोणताही निर्णय स्वतः होत नाही, तो दैवी शक्तीने संचालित होतो. तर नक्कीच तुमची निवड झाली आहे, तुम्ही सिलेक्टेड आहात, तुम्ही खास आहात. सहावं संकेत, तुम्हाला एक विशेष प्रकारची सुगंधीचा अनुभूती येते. हे बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडतं आणि काही लोकांच्या बाबतीत घडत नाही. जरी आजूबाजूला सुगंध नसला तरी त्यांच्या आत त्यांचा भास तुम्हाला राहतो. त्यांच्यात एक प्रफुल्लता कायम राहते, चेहऱ्यावर हास्य कायम राहतं, त्यांच्यात आत एक समअवस्था सारखी बनून राहते. मित्रांनो, या 3-4 गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत आणि तुमच्या आत येणारा ही समअवस्था, समतोल काही मजाक नाही, ही गोष्ट आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही खरंच सिलेक्टेड, निवडलेली व्यक्ती आहात, तुम्ही निवडलेले गेले आहात. सातवे संकेत, ब्रह्ममुहूर्तामध्ये तुमचे डोळे उघडतात. ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही झोपून राहू शकत नाही. ब्रह्ममुहूर्त हा देवदेवतांचा काळ आहे. ब्रह्ममुहूर्त हा परमात्म्याचा काळ आहे. दैवी शक्तींची वेळ आहे. अशा वेळी जर तुमचे डोळे नक्कीच उघडतील, तुम्ही या काळात उठून जाल आणि एखादी महान शक्ती तुम्हाला चांगले काम करण्याची प्रेरणा देईल, तुम्हाला काही हिंट देईल, तुम्हाला साधनामध्ये जागे करेल. असे लोक सकाळी उठून मेडिटेशन, ध्यान करतात, प्राणायाम करतात, सूर्याला अर्घ्यपूजा करतात. मित्रांनो, स्वतःला निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करता आणि लोककल्याणासाठी प्रार्थना करता. त्यामुळे असे लोक खरोखरच विलक्षण असतात, निवडलेले जातात, महान असतात. तुम्हीही हे करत असाल तर तुमच्यावरही देवाचा विशेष आशीर्वाद आहे हे नक्की. 8 संकेत, तुम्ही परमात्म्याला तुमच्या जीवनातील सर्वस्व मानता. आता तुम्हाला असं वाटतं की हे सर्व मित्र, नातेवाईक, सोबती लोक आणि तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी सर्व ठीक आहेत, पण माझे खरे उद्देश, ध्येय हे आहे की तुम्ही तुमचे उद्देश, ध्येय एका मिनिटासाठीही विसरत नाही. त्याची आठवण मनात येते. एक प्रेरणा तुमच्यामध्ये सतत कार्यरत असते. मित्रांनो, जे तुम्हाला सांगत राहते की तुम्ही एका महान उद्देशासाठी जन्म घेतलेला आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा आठवण येते तुम्हाला, ती दैवी भावना आहे. तुम्ही तुमच्या ध्येयाबाबत जागृत राहाल. तुम्हाला जगाशी जोडून ठेवले जाते, पण तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहतात. असे लोक खास असतात, निवडलेले, सिलेक्टेड असतात आणि असाधारण असतात. ही काही साधी बाब नाही. जेव्हा हे लोक असे वागतात त्यामुळे हे लोक देवाला, भगवंताला अतिशय प्रिय असतात.
तर यापैकी किती संकेत आहेत तुमच्यामध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि देवाचा आशीर्वाद, ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुमच्यासोबत सदैव राहो हीच माझी स्वामींना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.